मित्र, हल्ली एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचं प्रमाण वाढल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यामध्ये कारणं बरीच आहेत. ती कारणं त्या स्त्रीच्या अँगलनं सुद्धा आहेत, नवऱ्याच्या अँगलनं आहेत, त्या थर्ड पार्टीच्या अँगलनं सुद्धा आहेत आणि काही सामाजिक सिच्युएशन अशा घडतात की ज्याच्या माध्यमातून सुद्धा हे extra marital affair होत असतात. याच्यामध्ये संस्कारांचा भाग, संगतीचा भाग असे अनेक कारणं आहेत की ज्यामुळे हे प्रॉब्लेम आता समाजामध्ये वाढत चाललेले आहेत. याच्यामध्ये काही कारणं आपल्याला अशी सांगता येईल, कारणं तशी भरपूर आहेत, पण जी कॉमन आपल्याला बघायला मिळतात त्यामध्ये एक कारण आहे की रिलेशन हे टेकन फॉर ग्रँटेड घेणं. म्हणजे लग्नानंतर सुरुवातीचे जे पाच सहा महिने, वर्षभर नवरा नवरीमध्ये अटॅचमेंट असते, जे एकमेकाची केअर करण्याची वृत्ती असते, ती नंतर आपल्याला बघायला मिळत नाही. नवरा आला, आपलं आपलं जेवलं, आवरलं, मग पत्नीशी प्रेमानं बोललं जात नाही किंवा पती सुद्धा नवरा यायच्या टाइमला आवरून बसणे, स्वच्छ राहणे, टापटीप राहणे हे कामाच्या गडबडीत पत्नीकडून होत नाही. मग त्यामुळं ती अटॅचमेंट हळूहळू कमी व्हायला लागते. यावरून बाहेरची जी मैत्रीण आहे, स्त्री आहे, ती कायम आपल्याला टापटीप तिला बघायला मिळते त्यांना, मग त्यातून तिच्याकडे आकर्षण जास्त होतं. त्यामुळे असं न करता स्त्रियांनी सुद्धा घरात नीटनेटकं राहणे, नवऱ्याच्या टाइमला आवरून बसणे हे पण फार महत्वाचं आहे. नवऱ्यानं पत्नीशी प्रेमानं बोलणं, तिच्याशी रोमॅन्टिक वागता येण्याचं, आठवड्यातून एकदा तरी किमान रोमॅन्टिक राहता येणं हे फार महत्वाचं आहे. याशिवाय वादविवाद जर तुमच्या नवरा बायकोमध्ये अतिप्रमाणात असतील तर हे पण एक कारण असतंय की ज्याच्यामध्ये जर तुमच्यात सतत वाद होत होत असतील तर त्या स्त्रीला किंवा त्या पुरुषाला तिसऱ्या व्यक्तीचा जेव्हा आधार मिळतो तर त्या आधारातून मग तिकडे अटॅचमेंट वाढत जाते. याच्यानंतर काही स्त्रियांच्या बाबतीत किंवा पुरुषांच्या बाबतीत जोडीदार मनासारखा मिळत नाही. मग घरच्यांच्या प्रेशरमुळे असेल किंवा गडबडीत निर्णय घेतला किंवा चुकीचा निर्णय घेतला आणि मग मनासारखा जोडीदार नसेल आणि त्या जोडीदारांना सुद्धा नंतर मनासारखं बनण्याचा प्रयत्न केला नसेल, समोरच्या व्यक्तीला समजून घेणे आणि त्यानुसार स्वतःमध्ये सुद्धा बदल करण्याची वृत्ती त्यांच्यामध्ये नसेल तर अशा वेळेला extra marital affair होण्याची शक्यता सुद्धा ही जास्त असते. याशिवाय कुटुंबामध्ये जर आर्थिक ओढाताण असेल तर आर्थिक ओढाताणमध्ये सुद्धा काहीतरी चुका होण्याची शक्यता असतात. एक्स्ट्रा काहीतरी इन्कमच्या नादामध्ये काहीतरी वेगळं करणे आणि यामधून सुद्धा extra marital affair होतं. काही पुरुषांच्या बाबतीत अति जर व्यसन असेल तर त्या अतिव्यसनाचा शारीरिक सुखामध्ये, लैंगिक सॅटिस्फॅक्शन मध्ये परिणाम होतो आणि त्याच्यातून सुद्धा extra marital affair होण्याची शक्यता ही जास्त असते. आता सोशल अँगलला जर आपण विचार केला तर जर नवरा बायकोमध्ये फिजिकल रिलेशन जर व्यवस्थित नसेल आणि मग अशा वेळेला जर त्या नवऱ्याला किंवा त्या स्त्रीला बाहेरून जर ऑफर येत असेल तर अशा वेळेला मग चुकीच्या संगतीतून extra marital affair होण्याची शक्यता ही जास्त असते. त्याचबरोबर जुना मित्र किंवा जुनी मैत्रीण जर अनेक वर्षांनी भेटली तर त्याच्यातून सुद्धा ती अटॅचमेंट पुन्हा होण्याची शक्यता असते. आता आपण सध्या बघतोय की जे शाळा कॉलेजचे जे जुनं गेट टुगेदर होत असतात त्यातून अनेकांचे अफेअर्स पुन्हा अटॅचमेंट झालेले आहेत आणि अफेअर्स झालेल्याच्या घटना आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे हे सुद्धा एक कारण हल्ली आपल्याला जास्त बघायला मिळतंय. म्हणून मित्रो, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमध्ये संधी जरी भरपूर येत असतील तर याच्यामध्ये संस्कारांची फार महत्व आहे, संगत फार महत्वाची आहे आणि स्वतःमध्ये बदल करण्याची वृत्ती आणि आपल्या जोडीदाराला समजून घेण्याची वृत्ती फार महत्वाची आहे. कारण एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमध्ये दिसायला जरी आता सध्या चांगलं वाटत असेल तर याचा शेवट खूप वाईट होतो, खूप त्रासदायक होतो. अनेक केसेस मी इथं बघत आलेलो आहे.